आपण पाहताय News18 Lokmat आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर. सुरुवातीला बातमी अर्थातच nitesh rane यांच्याबद्दल. संतोष परब हल्ला प्रकरणी अटकेत असलेले भाजपचे आमदार nitesh rane यांची पोलिसांकडून कसून चौकशी करण्यात आली. जवळपास 4 तास ही चौकशी सुरू होती. nitesh rane आणि त्यांचे स्वीय सहाय्यक राकेश परब यांची समोरासमोर बसवून सुद्धा 2 वेळेला चौकशी करण्यात आली. nitesh rane यांचा मोबाईल फोन आणि सचिन सातपुतेला केलेल्या फोन कॉलच्या बद्दल चौकशी करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजित, काय काय झालं आज नेमकं?
मिलिंदजी, साधारणपणे 10:45 च्या सुमारास nitesh rane यांना सावंतवाडी पोलीस स्टेशनमधून कणकवली येथे पोलीस घेऊन आले होते. त्यांची आज पोलीस कोठडी होती, त्यांची चौकशी करायची होती. सुरुवातीला एक तासभर चौकशी केल्यानंतर राकेश परब याला सुरुवातीलाच, म्हणजे ही अतिशय गोपनीयता पोलिसांनी पाळली होती, राकेश परब याला पहाटेच्या सुमारास कणकवली पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं होतं कुडाळच्या जेलमधून. तिथं सुरुवातीला गेल्यानंतर nitesh rane यांची प्राथमिक चौकशी केली गेली. त्या चौकशीमध्ये त्यांना या सगळ्या घटनेबद्दल काय माहिती होती, कशा पद्धतीनं त्यांच्या संपर्कामध्ये इतर जण आले होते किंवा तुम्ही सातपुतेच्या संपर्कामध्ये होता, त्यांना तुम्ही काय आदेश दिले होते, तपासामध्ये या गोष्टी समोर आलेल्या आहेत, त्याच पद्धतीनं तक्रारदारांनी केलेली तक्रार हे पाहता तुम्ही स्वतःहून हा हल्ला करायला सांगितले होते, असे विविध प्रश्न जे आहेत nitesh rane यांना विचारण्यात आले होते. तर राकेश परब आणि nitesh rane यांची 2 वेळा एक एक तास समोरासमोर बसून चौकशी करण्यात आली. ज्यामध्ये सुरुवातीला जो मोबाईल फोन राकेश परबचा होता, मात्र त्याचा जास्त वापर जे आहे ते nitesh rane करायचे, असा जो प्रश्न कणकवली पोलिसांचा होता. त्यामध्ये अनेक प्रश्न उपस्थित केले होते पोलिसांनी. त्यात राकेश परब याच्या फोनवरून कशा कामाकरता आणि कोणत्या कामाकरता कधी फोन केला जातो, का फोन केला जातो, त्यात ह्या ज्या प्रकरणामध्ये राकेश परब याच्या फोनवरून फोन करण्यात आले होते, ते फोन कधी कसे आणि कोणाच्या माध्यमातून केले होते, कोणाला केले होते, त्याची डिटेल्स जी आहे ती पोलिसांनी दाखवली असता त्यांचं म्हणणं आहे की हे पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि पक्षाशी संबंधित लोक आहेत, त्यामुळे यांना फोन करणं किंवा यांचे फोन येणं हे साहजिक असतं आणि वेळोवेळी असे फोन येत जात असतात. पण ज्यावेळी संतोष परब यांच्यावरती हल्ला झाला त्याच्या आधी ज्या पद्धतीनं पोलिसांचं म्हणणं आहे की रेकी करण्यात आली, त्यांना आदेश दिले गेले होते किंवा सुपारी दिली गेली होती, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फोन कॉलवरून झाल्या होत्या आणि ते राकेश परब याच्या फोनवरून झाले होतं.
बर
अशा जी माहिती जी आहे ती पोलिसांना मिळाली. ते प्रश्न जे आहेत हे दोघांना समोरासमोर बसून विचारण्यात आले. हा झाला पहिल्या टप्प्याचा दोघांना समोरासमोर बसून केलेला तपास. तर दुसरीकडे दुसऱ्या वेळी जे फरार आरोपी आहेत त्या फरार आरोपींपैकी काही आरोपी जे आहेत ते कोणाशी संपर्कात आहे का, या दोघांच्या संपर्कामध्ये आहे का, या पद्धतीनं त्यांची चौकशी होती.
बर
कारण का फरार आरोपी मिळणं देखील गरजेचं आहे, ज्यामध्ये बहुतांश जे आहेत ते हल्लेखोर आहेत असं सांगितलं जात आहे. हे 2 टप्प्यांमध्ये एक एक तासाची चौकशी झाली. त्यानंतर साधारणपणे 3:15च्या सुमारास nitesh rane यांना कणकवली पोलीस स्टेशनमधून पुन्हा सावंतवाडी पोलीस स्टेशनला घेऊन जात आहेत पोलीस.
बर बर
आता वेंगुर्ला जो आहे तो क्रॉस केलेला आहे. थोड्याच वेळात सावंतवाडी पोलीस स्टेशनला पोहोचतील. सावंतवाडी पोलीस स्टेशनला ठेवण्यामागचं कारण हे आहे.
बर म्हणजे आजची चौकशी म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आजची चौकशी पूर्ण झालेली आहे आणि आता उद्याला कदाचित पुन्हा एकदा चौकशी केली जाऊ शकते. 2 दिवसांची ही पोलीस कोठडी आहे, त्यामुळे उद्यापर्यंत असलेली ही पोलीस कोठडी, त्यानंतर कोर्टात काय होतं पाहणं तेही महत्त्वाचं आहे. अजित, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. तिकडे नारायण राणे आणि शिवसेनेला आरोप प्रत्यारोप या दोघांमधलेही थांबताना दिसत नाहीत, कारण नारायण राणे यांच्या मेडिकल कॉलेजमुळे सिंधुदुर्गातील सरकारी मेडिकल कॉलेजला अडथळा निर्माण झाल्याचा आरोप शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांनी केला. या संदर्भात विनायक राऊत यांनी माध्यमांशी बोलताना थेट नारायण राणे यांचं नाव घेतलं आणि या कॉलेजमुळे सरकारी कॉलेजवर, इथल्या शिक्षणावर किंवा इथे येणाऱ्या विद्यार्थ्यांवर काय परिणाम झाला, त्याच्या निधीच्या संदर्भातही काही प्रश्न उपस्थित राहिले आहेत, यासह अनेक मुद्दे विनायक राऊत यांनी उपस्थित केले. विनायक राऊत हे शिवसेनेचे स्थानिक खासदार आहेत आणि गेल्या काही काळापासून शिवसेनेच्या विरोधात बोलण्याची एकही संधी नारायण राणे सोडत नाहीत आणि राणेंबद्दल बोलण्याची एकही संधी विनायक राऊत सोडत नाहीत. तिकडे कारमायकल रोडवरची स्फोटकं प्रकरण हे अधिक मोठं होत आहे. ATSनं तपास अहवाल सादर केल्याचं कळतंय. चांदीवाल आयोगाला तब्बल 1000 पानांचा अहवाल सादर करण्यात आला. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी आयोगामध्ये दावा केला होता की ATSच्या तपासात परमबीर सिंग यांचं परमसत्य समोर येईल. कारमायकल रोड स्फोटक आणि मनसुख हत्या प्रकरणात ATSनं परमबीर सिंग यांच्या संदर्भात अनेक पुरावे गोळा केले होते. ATSच्या रिपोर्टला रेकॉर्डवर घ्या अशी विनंती अनिल देशमुख यांनी यापूर्वीच आयोगाला केली होती. तिकडे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर अतिशय गंभीर स्वरूपाचा आणखीन एक आरोप केला. परमबीर सिंग यांनी ईडी समोर देशमुख यांच्यावर हा गंभीर आरोप केलाय. ईडीला दिलेल्या जबाबात मागे घेण्यासाठी दबाव टाकण्यात आला असं त्यांनी म्हटलंय. देशमुख यांनी सचिन वाझेवर दबाव टाकल्याचा आरोप आहे. चांदीवाल आयोग कार्यालयामध्ये वाझे आणि देशमुख यांची भेट झाली होती. सचिन वाझे आणि देशमुख यांच्या भेटीमध्ये काही मिनिटं चर्चा झाली आणि यावेळेला वाझेला शिवीगाळ सुद्धा करण्यात आली असा आरोप परमबीर सिंह यांनी केला.
आणि आपण याच संदर्भात अधिक जाणून घेऊयात. प्रशांत बाग आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रशांत, नेमकं काय होतंय आणि या दोन्ही प्रकरणांच्या बद्दल काय सांगशील?
दोन्ही गोष्टी म्हणजे की परमवीर यांनी देशमुखांवर जो आरोप केला, आता प्रत्यारोप आरोप प्रत्यारोप आता सुरू आहे. अनिल देशमुख यांच्या जामिनाची वेळ आली आहे म्हणून अशा प्रकारचे आरोप केले जात आहे, अशी बतावणी केली जात आहे इतर पक्षांकडनं. पण हा जो आरोप आहे यातला अत्यंत गांभीर्याने बघितला जात आहे, कारण चांदीवाल आयोगासमोर ज्यावेळेस सुनावणीसाठी एका खोलीमध्ये बाजूला सगळे एकत्र आले होते आणि त्यानंतर सुद्धा अनिल देशमुख आणि सचिन वाझे यांची भेट झाली होती, तर त्याच वेळेस त्यांनी तो दबाव त्याच्यावर टाकला अशा प्रकारची माहिती वाझेकडनं सुद्धा परमवीर यांची भेट झाली त्यावेळेस त्यांना मिळाली आणि त्यामुळेच हा खळबळजनक खुलासा मानला जातोय. चांदीवाल आयोगासमोर या सगळ्या विषयाची छाननी करणं हे एक मोठं आव्हान आहे आणि हेच महत्वाचं मानलं जात आहे. आणि कारमायकल रोडवरचं जे स्फोटक प्रकरण आपलं आहे, महाराष्ट्र एटीएसने आपला तपास अहवाल सादर केलेला आहे.
हो,
या सगळ्या प्रकरणामध्ये अनिल देशमुख यांनी खरं तर दावा केला होता आयोगासमोर की एटीएसचा तपास जो आहे तो परत येऊ द्या, तो रिपोर्ट सादर होईल, त्याच्यामध्ये तुम्हाला परमवीर यांचं परमसत्य बाहेर येईल. म्हणजे अनिल देशमुख यांना तो अहवाल आधीच माहिती होता का, हाही प्रश्न आता याच्यात उपस्थित झाला आहे. कारण त्या अहवालात काय आहे याचे सुतोवाच किंवा याचे संकेत अनिल देशमुख यांच्या बोलण्यातनं आले होते, आयोगासमोर मागणी करताना आले होते. याचमुळे या प्रकरणातलं गूढ अजून वाढलेलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की जवळपास 1000 पानांचा अहवाल महाराष्ट्र एटीएसनं आपला सादर केलेला आहे. आणि या सगळ्या अहवालात आपल्याला माहिती आहे की कारमायकल रोड स्फोटक प्रकरण आणि मनसुख हत्या प्रकरण या प्रकरणामध्ये एटीएसनं परमवीर सिंग यांच्या संबंधितले अनेक पुरावे गोळा केले होते. आता या अहवालात नेमकं काय सत्य दडलंय ते बाहेर येणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण हा अहवाल बोलका असेल. मिलिंद.
बर. प्रशांत, तूर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि आता थेट जाऊयात, मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त इक्बाल सिंह चहल यांची पत्रकार परिषद सुरू झाली.
कैपिटल एक्सपेंडिचर से होता है. उनको ये फर्क नहीं पड़ता कौन कितनी पगार ले रहा है, कौन कितना ऑपरेशन मेंटेनेंस में खर्चा कर रहे हैं. तो उसको हमने धीरे धीरे पिछले 5 साल में, स्पेशली लास्ट 2 सालों के अंदर हम उसको ऑलमोस्ट 50-50 टच कर दिया है, जो इसे एक टाइम 81-19 था. ये एक बहुत बड़ी उपलब्धि है. This is very big achievement in this budget that it is very rare in the country that 81% from 81-19 in 5 years we have come down to now almost, not almost, but actually 51-49. दूसरा, इसमें जो टोटल 17% का इंक्रीज हुआ है पिछले साल के मुकाबले में. और पिछले साल दूसरी इसमें सबसे बड़ी इंपॉर्टेंट बात यह है कि लास्ट ईयर हमने जो 39,000 करोड़ का जो एस्टिमेट बनाया था बजट का, जो बढ़ के 45 हुआ है, उसमें करीबन 22,000 करोड़ था जो ऑलमोस्ट 50%, 43% जो इसका रेवेन्यू एक्सपेंडिचर था और 17,000 कैपिटल एक्सपेंडिचर था. और जो हमारा उत्पन्न था, आमदनी, वो आमदनी हमारे जो लगभग लगभग जो लास्ट में एस्टिमेट किया था उससे हमारी आमदनी 10,000 करोड़ बढ़ गई है. हाँ, जो हमारे रिसिप्ट थे वो प्रोजेक्टेड थे 22,000 करोड़, वो अब तक हमारे पास लगभग 30,000 करोड़ रुपया आ चुका है और 33,000 करोड़ का हमारा एस्टिमेट आएगा. और ये बड़ा रेयर बात है कि आप जो अपने उत्पन्न को कैलकुलेट करते हो, जैसे हमने बोला है कि 22-23 में हमारी इनकम क्या होएगी, जो हमारी 21-22 की इनकम थी उसके मुकाबले में हमारा करीब 10,000 करोड़ एक्स्ट्रा इनकम हुआ है. इसका मेन कारण ये है, और it is very rare that when you estimate some income of corporation, there is jump of 10,000 crore above that income. इसका मेन कारण ये है कि हमने जो हमारा डेवलपमेंट प्लान है, डीपी प्लान, वहां पे हमें प्रीमियम्स मिलते हैं. जो जब हम बिल्डिंग परमिशन देते हैं, 22 तरह के प्रीमियम्स होते हैं. हमने अंदाजा लगाया था कि उसमें रफली हमें 2000 करोड़ की उत्पन्न होएगी, परंतु 2000 के अगेंस्ट मैं आपको एग्जैक्ट फिगर देता हूं, 1 मिनट. हाँ, तो हमने प्रोजेक्ट किया था कि हमारा जो डीपी से डेवलपमेंट प्लान डिपार्टमेंट से हमारा जो इनकम होएगा वो 2000 करोड़ होएगा. उसका वो इनकम हमारा प्रोजेक्टेड 14,750 करोड़ है. मतलब against 2000 crore we are expecting now 14,750 crore rupees again from DP, जिसमें से हमें जनवरी एंड तक 13,548 करोड़ 13,543 crore, 13543, 13,543 crore already it has come to us against 2,000 crore. And the projection is that since whole February and whole March is left, by 31st March, this figure will become 14,750 crores. So there is a huge jump from 2,000 crore to 14,750 crore. Not only this, because of this, our interest over our reserves, which was estimated last year that our जे काही आमची deposits होती, last year it was 82,000 crore deposits. It was expected that we will get 975 crore interest on deposits. But because of this, even that figure has jumped from 975 crore to 1205 crores. मतलब वहां पे भी 975 करोड़ के जगह पे 1205 करोड़ इंटरेस्ट बन गया, क्योंकि जब ये पैसा आया, ये इंटरेस्ट पे गया, उससे लगभग 230 करोड़ और इंटरेस्ट आ गया. तो 230 करोड़ भी अगर आप ऐड करो तो ये 14,000 जो 750 है, लगभग 15,000 करोड़ हो गया हो, क्योंकि अगर 15 ये पैसा ना आता तो 250, 235 करोड़, वो 230 करोड़ आपको ब्याज ना मिलता. So this is a very huge achievement of BMC, and I think it is very rare that when you expect, हम जब बोलते हैं कि हमारी इनकम साल की 22,000 30,000 करोड़ रहेगी, उससे आपका 10,000 करोड़ एक्स्ट्रा इनकम आ जाए. तीसरा जो पॉइंट है, आज हमने दो बड़ी इंपॉर्टेंट स्कीम्स अनाउंस की हैं जिसका इमीडिएटली इंप्लीमेंटेशन शुरू हो जाएगा. उसमें एक जो स्कीम है वो, और वो दोनों ये स्कीम्स मेरे हिसाब से हमारे मान्यवर नागरिकों के लिए अत्यंत इम्पोर्टेंट हैं. They are very very important and critical for our honourable citizens. One scheme is we have named as Hindu Hriday Samrat Balasaheb Thackeray Arogya Kendra. So ये जो आरोग्य केंद्र हैं, ये हर लगभग 60 से 65 हजार पॉपुलेशन के लिए एक केंद्र बनाया जाएगा हेल्थ इनका, और ये नेबरहुड क्लिनिक्स हैं आपकी, और इसका हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आरोग्य केंद्र आपले शेजारी असा याचं नाव आहे. और इंग्लिश में इसको बोला जाएगा कि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे neighbourhood clinic. Page number
12.
Health centre at your neighbourhood. इसमें इस टोटल बंबई में हम 200 सेंटर खोलेंगे, जिसमें से 100 सेंटर इस प्रेजेंट बजट में खुलेंगे 22-23 में और 100 सेंटर खोले जाएंगे 23-24 में. हर सेंटर में डॉक्टर्स, नर्सेज का स्टाफ रहेगा. प्राइमरी हेल्थ केअर के लिए ये बनाए जा रहे हैं और यहाँ पर लगभग 101
त्यामुळे अपेक्षेपेक्षा अधिक कर जमा झाला आणि ही अतिशय दुर्मिळ अशा प्रकारची गोष्ट आहे, पण ती महापालिकेनं करून दाखवली असं त्यांनी म्हटलंय. यासोबतच मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतो. आपण पाहताय मुद्दा महाराष्ट्राचा आणि एक बातमी बुलढाण्यातून हाती येते. बुलढाण्यातल्या डोणगाव इथे गॅस वेल्डिंगच्या दुकानामध्ये जबरदस्त स्फोट झाला. ही सगळी दृश्य न्यूज 18 लोकमतच्या हाती लागलेत. अत्यंत भीषण अशा प्रकारचा स्फोट होता. यात 2 जण जखमी झाल्याची माहिती असून वेल्डिंगच्या दुकानाला मोठी आग सुद्धा लागली. मेहकर तालुक्यातलं डोणगाव हे ठिकाण आणि इथे बस स्थानकाला लागूनच हे दुकान होतं आणि तिथे ही दुर्घटना घडली. तातडीनं आधी स्थानिकांनी धावपळ केली आणि इथे थोडीशी आग लागली होती, पण ही आग विझवण्यासाठी काही लोक जमले आणि त्याच वेळेला अचानक हा स्फोट झाला. सुदैवानं यात जीवितहानी झाल्याची अद्याप कोणतीही बातमी नाही. यासोबतच बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक, ट्विटरवर फॉलो करा, तसंच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.